तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळतय तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय देताय मानधन दादा कुठलं जावं अकलूच काय देताय मानधन नाही मग म्हंटल काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद दादा भेटले कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय करता येईल परिसरात आलो भेटू शकतो नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही युपीआयवर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो मी राहायला कुठल्या एरिया पुण्यात कोथ रोडला आहे सकाळी होय मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटूल तुमचा युपीआय नंबर असेल तर गुगल पे सांगता का मला गुगल पे फोन पे युपीआय नंबर आहे का गुगल पे पेंबर हॅलो हा तुमचा फोन पे गुगल पे नंबर सांगा की नाईन थ्री हा हा डबल टू हम्म डबल हम्म सिक्स वन काय नाव येते रितेश बरोबर सरांचं नाही का सरांचं नाही त्यांचं नाही बरोबर द्या की सरांचा अकाउंटच नाही बरं बरोबर ऐका पण नाही अकाउंटला बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला करते भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे बैसे घेताय सुपारा घेऊन दुसऱ्याचं बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला ना समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढ्या जरांगेला बोलताय सुपाऱ्या घेताय मनाच्या ना मनाची जा, लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याच्या आजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे दो मतं पडली तुझी अवकाळ नाही साल्या आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या ना मनाची तरी वाटत हा